Potli massage, ज्याने शरीरातील वेदना कमी होतात, स्नायूंना आराम मिळतो आणि मनही शांत होते. मसल रिलॅक्सेशन, पेन रिलीफ आणि स्ट्रेस रिलीफ म्हणून खूप चांगल्या प्रकारे मदत होते. Ayurveda आणि पंचकर्मातील एक अतिशय प्रभावी उपचार पद्धत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Potli massage म्हणजे काय, कोणासाठी उपयुक्त आहे, पोटलीचे प्रकार, त्याची वैज्ञानिक बाजू आणि एक छोटंसं प्रात्यक्षिकसुद्धा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी doctor Prerana Berri, director, Urja Ayurveda Panchakarma, Urja wellness या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मध्ये एका पेशंटचा फोन आला होता. त्याला एक विशिष्ट प्रकारचं तेल हवं होतं, मेडिकेटेड ऑइल, आणि पेशंट म्हणला की त्याच्याबरोबर मला ऑइल ॲप्लिकेटर पण हवं आहे. आता मला हे समजेना की ऑइल ॲप्लिकेटर म्हणजे काय. पेशंट होता साऊथ इंडियन, त्यामुळे त्याचं आयुर्वेदाचं ज्ञान नक्कीच हे अगदी व्यवस्थित असणार हे मला माहिती होतं. त्यामुळे मी त्याला विचारलं की ऑइल ॲप्लिकेटर म्हणजे नक्की काय. त्यांनी एक्सप्लेन केलं तेव्हा मला समजलं की ऑइल ॲप्लिकेटर म्हणजे त्याला पोटली हवी आहे. आणि यावरून असं समजलं की ह्या साऊथ इंडियन लोकांमध्ये आयुर्वेदाचं ज्ञान खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि ते त्याचा रोजच्या आपल्या जीवनामध्ये वापरसुद्धा करतात. म्हणजे अशा या पोटलीचा वापर आपण घरच्या घरी तेल लावण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. Potli massage, Potali massage किंवा पिंडस्वेद असं वेगवेगळ्या नावाने ह्या एका विशिष्ट उपचार पद्धतीला ओळखलं जातं. तर पोटली म्हणजे काय, तर एक आपण पुरचुंडी असं म्हणूयात. ती मी अर्थात तुम्हाला दाखवणारही आहे की कशा पद्धतीची असते. तर यामध्ये काही औषधी वनस्पती टाकून आपण ती पोटली तयार करतो. किंवा पिंडस्वेद असाही प्रकार आहे की ज्यामध्ये भात किंवा एक विशिष्ट भात, शालिषष्टिक भात, तांदूळ हा औषधी वनस्पतींमध्ये शिजवून त्याचा पिंडस्वेद हा तयार केला जातो. पिंडस्वेदवर एक क्लिनिकल स्टडी केला गेला आहे. म्हणजे काही त्याच आजाराचे पेशंट्स हे घेतले जातात आणि सायंटिफिकली त्याची एक ट्रायल घेतली जाते. तर पिंडस्वेदामुळे ऑस्टिओआर्थरायटिसच्या पेशंट्समध्ये वेदना आणि स्टिफनेस हा कमी झालेला दिसून आलेला आहे. तर असा हा Potli massage तुम्ही नक्कीच घरच्या घरीसुद्धा करू शकता आणि क्लिनिकमध्ये येऊनसुद्धा तुम्ही हा करू शकता. साधारणतः वातविकारांमध्ये ह्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. गुडघेदुखी, सांधेदुखी, osteoarthritis, rheumatoid arthritis, muscle weakness, joint stiffness याच्यावर हा अगदी प्रभावी उपाय आहे. आणि तुम्हाला काहीही होत नसेल, म्हणजे कुठलाही वातविकार नसेल, तरीही फक्त रिलॅक्सेशन आणि स्ट्रेस रिलीफसाठी सुद्धा तुम्ही Potli massage हा नक्कीच घेऊ शकता. पोटली तयार करण्याची पद्धत आपण बघूयात.
पोटलीमध्ये कोणत्या औषधी वनस्पती वापरायच्या हे खरं तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारूनच निश्चित करून घ्या, किंवा तुम्हाला कुठला आजार झालेला आहे, काय लक्षणं आहेत, तुमची प्रकृती काय आहे, वय काय आहे, यानुसार त्या औषधी वनस्पतींपासून बनवलेली पोटली तुम्ही डॉक्टरांकडून सुद्धा घेऊ शकता. जे ह्याच्यामध्ये काही रुक्षण द्रव्य असतात, काही स्नेहन द्रव्य असतात, हे आपण त्या त्या आजारानुसार आपण वेगवेगळ्या पोटल्या ह्या तयार करतो. एरंडपत्र, निर्गुंडी, सुंठ, लताकरंज, बला, देवदार अशा वेगवेगळ्या औषधी वनस्पती वापरून आपण पोटली ही तयार करू शकतो. पोटली ही सुती कापडाची तयार करतो आपण. म्हणजे आता मी इथे दाखवतेय हे वेगवेगळ्या सायझेसमध्ये आपण जसं पेशंटला गरज आहे त्यानुसार आपण तयार करत असतो. हा एक लहान साईजमध्ये पण आहे, हा पिंडस्वेद आपण मोठा साईजमध्ये पण आपण तयार करू शकतो. तर हे सुती कापड आपण घेणार आहोत आणि ह्याच्या आतमध्ये औषधी वनस्पती आपण टाकणार आहोत आणि वरती धरायला सोपं की जेणेकरून आपण मसाजही अगदी व्यवस्थित पेशंट्सना देऊ शकतो. थोडासा दाब देऊन, प्रेशर देऊनही आपण व्यवस्थितपणे करू शकतो. म्हणजे ही वरची जी धरायची जी काही दांडी आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने बांधली गेली पाहिजे, म्हणजे आपण हातात व्यवस्थित पकडू शकतो आणि प्रेशरही व्यवस्थित देता येईल. तर अशी ही पोटली आपण गरम तेलामध्ये आपण बुडवून ज्या भागाला मसाज द्यायचा आहे त्या भागावर आपण ही गोलाकार फिरवतो. म्हणजे हे अगदी ॲप्लिकेटर म्हणून खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला हे वापरता येते. आपण चूर्णांची पोटली बघितली, तसंच आता पिंडस्वेद हा बघूयात आपण. पिंडस्वेदमध्ये काय असतं की थोडासा ह्याचा साईज मोठा असतो. ह्याच्यामध्ये आतमध्ये तांदूळ, शाली षष्टिक तांदूळ हा दुधामध्ये आणि औषधी वनस्पतींमध्ये शिजवला जातो आणि त्याचा हा पिंडस्वेदासाठी म्हणून हा तयार केला जातो. यामध्ये आपण पुन्हा हे जे पिंडस्वेद ही जी पोटली जी आहे ही आपण दूध आणि औषधी द्रव्य यांनी सिद्ध केलेल्या दुधामध्ये आपण ही बुडवून आपण पुन्हा पेशंटच्या अफेक्टेड पार्टवर आपण ही फिरवणार आहोत. याचीही बनवण्याची पद्धत ही तशीच आहे की वरचा जो काही आहे दांडी ही अगदी फर्म असली पाहिजे, म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीनेही प्रेशर देऊ शकता. असा हा पिंडस्वेद किंवा पोटली स्वेद दोन्हीही अगदी छान गरम गरम हा मसाज असतो. म्हणजे जो पेशंट हा मसाज घेतो त्यांना खरोखरीच हा खूप छान रिलॅक्सिंग असा एक्सपिरियन्स त्यांचा असतो. पण अर्थात आमचे जे थेरपिस्ट असतात त्यांच्यासाठी मात्र हा म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा आपण हा गरम दुधामध्ये किंवा गरम तेलामध्ये जेव्हा बुडवतोय तेव्हा आपण हा टेस्ट करतो की हे किती गरम आहे, हे पेशंटच्या स्किनला हे सहन होईल ना, आणि मगच आपण ते पेशंटच्या त्या बॉडी पार्टवर आपण फिरवत असतो. पण याचा इफेक्ट जो आहे हा अतिशय चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेदना कमी होणं, मसल्सला खूप चांगल्या पद्धतीने रिलॅक्सेशन मिळणं आणि स्ट्रेस रिलीफ, ह्या सगळ्या गोष्टी अगदी चांगल्या पद्धतीने पिंडस्वेद आणि पोटली स्वेद ह्याच्यामध्ये अचीव होतात. पोटली मसाजचे फायदे आता आपण बघूयात. स्नायूंना ताकद मिळते, ब्लड सर्क्युलेशन सुधारायला खूप चांगली मदत होते, नर्व्हस सिस्टीमला सुद्धा ताकद मिळते, वातदोष कमी होण्यास मदत होते, ताणतणाव कमी होण्यास मदत होते. अर्थात स्ट्रेस रिलीफ हा खूप चांगल्या पद्धतीने होतो, त्यामुळे झोपही खूप चांगली लागते, स्टिफनेस कमी होतो आणि मोबिलिटी ह्याच्यामुळे खूप चांगली सुधारते. म्हणजे फॉर एक्झाम्पल फ्रोझन शोल्डरचा पेशंट असेल, त्या पेशंटला तुम्ही फिजिओथेरपीबरोबर जर का Potli massage केला तर त्याला रिकव्हरी ही खूप लवकर मिळू शकते. जॉईंट पेन कमी व्हायला खूप चांगली मदत होते. बॉडी एक, मसल पेन हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कमी होतं. टॉक्झिन्स हे बाहेर टाकले जातात. एका क्लिनिकल स्टडीनुसार स्ट्रोक झालेल्या पेशंटमध्ये मोबिलिटी आणि मसल स्ट्रेंथ वाढण्यासाठी म्हणून पिंडस्वेदाची खूप चांगली मदत झाली होती. म्हणजेच क्लिनिकली आपण Potli massage हा संधिवात, आमवात अर्थात osteoarthritis, rheumatoid arthritis, spondylosis, sciatica, frozen shoulder, muscle pain या वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. पोटली मसाजला काही कॉन्ट्राइंडिकेशन्स पण आहेत, म्हणजे कोणी वापरू नये. ज्यांची त्वचा खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांना याचा त्रास हा नक्कीच होऊ शकतो, कारण पोटली ही आपण गरम वापरतो, त्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनला त्रास होऊ शकतो. काही फोड, जखम असेल तरीही त्रास हा होऊ शकतो. आणि अर्थात समजा आपल्या लक्षणांनुसार, आपल्या आजारानुसार आपण औषधी चूर्ण किंवा औषधी काढा हा कुठला वापरायचा आहे हे आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच समजा घेतलं तर नक्कीच त्रास हा आपल्याला टाळता येणार आहे. जवळच्या क्लिनिकमध्ये जाऊन किंवा डॉक्टरांकडून समजावून घेऊन तुम्ही Potli massage हा नक्की ट्राय करू शकता. तुमचा पोटली मसाजचा काय एक्सपिरियन्स आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.